आमच्या महाराष्ट्रात त्याला म्हणतात शेवड्या. ठीक आहे, याला मी भाजून काढलेले आहे ऑइलमध्ये. इकडे त्याची फोडणी टाकलेली. छान टमाटर, कांदा भरपूर जास्त टाकायचा, जसं आपण कांदा पोह्यांसाठी करत असतो खूप जास्त. टमाटर, मिरची, ठीक आहे. सांगते मी फुल रेसिपी हवी असेल तर कमेंट कराल. यात आता मी पाणी टाकलेलं आहे. पाणी हे कमी आहे ॲक्च्युली, पाणी जास्त टाकायला लागेल कारण शेवळ्या भरपूर जास्त आहेत. मी दाखवी ते कशा बनल्या आहेत त्या शेवड्या. असे बनते हो, अशा बनतात शेवड्या ॲक्च्युली. नवीन नवीन आहेत त्यामुळे ते थोडं हे झालेलं आहे जमा एका ठिकाणी. आता छान बनतात ते आफ्टर काही दिवस ना, जेव्हा जुन्या झाल्यात की ते छान बनतात. महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहितीच आहे शेवळ्या या प्रकार.